नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता दुसरी विषय मराठी संकलित मूल्यमापन सत्र दोन प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्नपत्रिका पहा. प्रश्न क्रमांक पहिला, शब्द ऐक व लिही. शिक्षक शब्द सांगतील त्याप्रमाणे शब्द लिहायचे आहेत. इथं नमुना दाखल काही शब्द दिलेले आहेत. शाळा, आकाश, फणस, आई, भारत, समई, गाव, पोपट, झाड, मगर. प्रश्न क्रमांक दोन, खालील जाहिरात काळजीपूर्वक वाच व प्रश्नांची उत्तरे लिही. जाहिरातीचं वाचन करायचं आहे व्हिडिओ स्टॉप करून त्यावरील प्रश्न पहा. तीन गुणांसाठी आहेत. बालकांसाठी तिकिटांचे दर किती आहेत? जाहिरातीमध्ये पाच रुपये दिलेले आहे. पाच रुपये. मोफत प्रवेश कोणाला? पहिली दुसरीतील मुलांना. तीन, सव्वीस जानेवारी या दिवशी कोणता राष्ट्रीय सण असतो? प्रजासत्ताक दिन असतो. प्रश्न क्रमांक तीन, अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. ल र घ कु घरकुल, र ती बा भा ल बालभारती. प्रश्न क्रमांक चार, खालील प्रश्नाची उत्तरे लिही. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक, मंगळावरच्या शाळेत काय नसते? मंगळावरच्या शाळेत पाटी पेन्सिल नसते. दोन, परी झाडाच्या मागे का लपून बसली? परी चिंचू उंदीरची गंमत पाहण्यासाठी झाडाच्या मागे लपून बसली. तीन, ताई का रुसून बसली? ताई रुसून बसली कारण हलवा करायला घरात तीळ नाही. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, खालील उतारा वाच व प्रश्नांची उत्तरे लिही. भारत देश आपल्या सगळ्यांचा देश. भारतात वेगवेगळी पिके होतात. गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी यासारखी धान्ये पिकतात. हरभरा, तूर, मूग, वाटाणा यांसारखी कडधान्ये पिकतात. केळी, डाळिंब, संत्री, मोसंबी, सफरचंद अशी फळे पिकतात. भारतात अशी विविधता आहे. आपल्या भारतात भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा आहे. जनगणमन हे आपले राष्ट्रगीत आहे. पहिला प्रश्न अ, आपले राष्ट्रगीत कोणते आहे? आपले राष्ट्रगीत जनगणमन आहे. आपला राष्ट्रध्वज कोणता आहे? आपला राष्ट्रध्वज तिरंगा आहे. क, भारतातील कडधान्यांची नावे लिहा. भारतातील कडधान्यांची नावे हरभरा, तूर, मूग, वाटाणा. प्रश्न क्रमांक सहा, कंसातील योग्य शब्द निवड व वाक्य पूर्ण कर. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. कंसातील शब्द पहा. काढला, आहे, खाल्ला, विकला, घेतला, गेले. वाक्य, आज बुधवार, गावचा बाजार आहे. आई बाबा भाजी घेऊन बाजारात गेले. बाजारात जाऊन भाजीपाला विकला. मुलांसाठी त्यांनी खाऊ विकत घेतला. घरी येताच पिशवीतील खाऊ काढला. सर्वांनी आनंदाने खाऊ खाल्ला. व्यवस्थित शब्द पहा. अशा प्रकारे आपण वीस गुणांची प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा.